नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, ऐरावत हे संगणक खालीलपैकी कोणत्या एका संस्थेशी संबंधित संगणक आहे? ऐरावत हे संगणक खालीलपैकी कोणत्या एका संस्थेशी संबंधित संगणक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऐरावत हे संगणक CDAC या संस्थेशी संबंधित संगणक आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, खान अब्दुल गफार खान यांना खालीलपैकी कोणत्या एका टोपण नावाने ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान यांना खालीलपैकी कोणत्या एका टोपण नावाने ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सरहद गांधी या टोपण नावाने त्यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? भारतीय कबड्डी महासंघ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, भारतीय कबड्डी महासंघ यांची स्थापना सन 1950 मध्ये ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, अब्दुल नाझीर हे आंध्र प्रदेशचे नवीन राज्यपाल आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावले होते? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणी पटकावले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले हे वैयक्तिक सुवर्णपदक हे अभिनव बिंद्रा यांनी ते पटकावले होते. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सहाव्या ते आठव्या शतकाच्या दरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? सहाव्या ते आठव्या शतकाच्या दरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सहाव्या ते आठव्या शतकाच्या दरम्यान मगध हे सर्वात शक्तिशाली महाजनपद होते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण 14 जागा आहेत. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. आवृत्ती बीजी वनस्पती पुढीलपैकी कोणती एक वनस्पती आहे? आवृत्ती बीजी वनस्पती आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर 4 पर्याय होते, आपल्याला आवृत्ती बीजी वनस्पती ओळखायची होती. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील नियोटिका या ठिकाणी आवृत्ती बीजी वनस्पती असेल. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9 पाहूयात. व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची खालीलपैकी किती असते? व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची खालीलपैकी किती फूट असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील व्हॉलीबॉलच्या मैदानामध्ये जाळीची उंची ही 7 फूट एवढी असते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी खालीलपैकी कोणता प्राणी असतो? वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी खालीलपैकी कोणता प्राणी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील उंट हा वाळवंटामधला सर्वात महत्त्वाचा प्राणी असतो. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. दशावतार ही लोककला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीच आहे? दशावतार हा एक लोककला नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचा तो प्रकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील दशावतार हा लोककला प्रकार महाराष्ट्र राज्य यांच्या संबंधीचा तो प्रकार. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कार्बोहायड्रेट्स मानवी आहारामधले ऊर्जेचा प्रमुख स्रोत. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. जागतिक वारसा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक वारसा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक वारसा दिवस हा 18 एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिन असतो. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरले? शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी पुढीलपैकी कोणते घटक हे कारणीभूत ठरले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सर्व बरोबर. शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी जागतिकीकरण असेल, आधुनिकीकरण असेल, औद्योगिकीकरण असेल, वरीलपैकी सर्व या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होतं. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. खनिज संपत्तीचा विचार करता खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खालील महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 होते, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती विपुल आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. कर्नाटकामधले अरेबिका हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत होते? कर्नाटक राज्यामधले अरेबिका हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अरेबिका हे ठिकाण कॉफीच्या उत्पादनासाठी खूप जास्त प्रसिद्ध. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17, तर या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न होते. तर या ठिकाणी प्रश्न असा होता, समापन कर्मणी यांचं आपल्याला वाक्य ओळखायचं आहे. तर आपल्यासमोर 4 वाक्य होते, आपल्याला समापन कर्मणीचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, त्याची कविता लिहून झाली हे वाक्य समापन कर्मणी यांचं ते वाक्य होतं. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. अभ्यस्त या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. अभ्यस्त या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यस्त समानार्थी शब्द योग्य या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात. त्याने हे चित्र काढले आहे हे एक वाक्य होतं, त्याचा आपल्याला प्रयोग विचारला होता. त्याने हे चित्र काढले आहे या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कर्मणी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. शब्द समूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा काय विचारले होते, उंटावरून येणारा टपाल अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं. त्याचं उत्तर काय असेल, उंटावरून येणारा टपाल त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, सांडणे स्वार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5वा पाहूयात. तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला अशा प्रकारचं एक वाक्य होतं, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा होता. तो परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे केवल प्रयोगी केवल वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक 500 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार एक प्रश्नसंग्रह अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले या ठिकाणी 12 प्रश्न त्यामधले आले होते. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायचे आहे. जिल्हा न्यायालय भरतीसाठी त्यामधले प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या शिफ्टमध्ये त्यामधले एकूण 12 प्रश्न विचारले होते आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये एकूण 9 प्रश्न त्यामधले आले होते. विद्यार्थी मित्रांनो, ते जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंग्रह ते सर्वांनीच घ्यायचे, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची किंमत फक्त 99 रुपये आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य TCS पॅटर्नचं प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. त्यामधले या ठिकाणी 12 प्रश्न त्यामधले आले होते आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये एकूण 9 प्रश्न हे आले होते. ते सर्वांनीच घ्यायचे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक प्रश्न आला होता, समानार्थी एक शब्द आला होता, वाक्य प्रतिकरण या ठिकाणी आला होता, उद्देश विस्तार असेल, संयुक्त वाक्य असेल, केवळ वाक्य असेल, या ठिकाणी आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी इंग्लिश बघा, पॅसिव्ह व्हॉइस असेल, टेन्स असेल, डायरेक्टिव्ह आणि इनडायरेक्टिव्ह असेल, क्वेश्चन टॅग असेल, यांचे पण प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, GK हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, GK या ठिकाणी खूप जास्त थोडं अवघड आहे. प्राचीन इतिहास यावर या ठिकाणी प्रश्न विचारले होते. आणि विद्यार्थी कम्प्युटर या ठिकाणी होम असेल, इन्सर्ट असेल, सेव्ह ॲज, पेज लेआउट यावर या ठिकाणी कम्प्युटरचे प्रश्न होते. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.